राजकीय सारीपाट असा बदलत असताना DhananjayMunde यांचा प्रवास हा अनेकांसाठी आव्हानात्मक ठरलाय. एकाच वेळी DhananjayMunde यांचं राजकीय शत्रुत्व त्याच वेळेला अनेकांशी झालेलं आहे. DhananjayMunde यांचं राजकीय शत्रुत्व आत्ताच्या घडीला सुरेश धस यांच्याशी आहेच, प्रकाश साळुंके यांच्याशी पण आहे. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर हे आणखी एक त्यांचे जिल्ह्यातले राजकीय शत्रू आहेत. जितेंद्र आव्हाड हे समाजातले त्यांचे राजकीय शत्रू आहेत. तर शरद पवार हे आता त्यांचे सगळ्यात मोठे महाराष्ट्रातले राजकीय शत्रू आहेत.
टार्गेट करून एखाद्याला संपवणं हे फक्त त्यांनी चालू केलेलं आहे. यामध्ये जे नेते आहेत बीड जिल्ह्यातले, बाहेरचे, यात आपले कॉमेडी मॅन आहेत जिल्ह्यातले एक आष्टी मतदारसंघाचे आमदार आमदार सुरेश अण्णा धस, मुंब्र्याचे डॉन जितेंद्र आव्हाड साहेब, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि या जिल्ह्याचे खासदार ज्यांची सुरुवात नामदार DhananjayMunde साहेबांच्या सोबत गेली दहा वर्ष गेली, त्या माणसांनी आज जिल्ह्यात अतिशय विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.